कामाला गेलेली मुलगी घरी पुन्हा परतली नाही. त्यामुळे आईवडिलांनी तिचा भरपूर शोध घेतला. नाविलाजाने त्यांनी पोलिसांमध्ये तक्रारही दाखल केली. 25 तारखेला कामाला गेलेली यशश्री संध्याकाळपर्यंत घरी पुन्हा येईल या आशेने कुटुंबातील लोक जागाच होते. रात्री 2 वाजता 22 वर्षीय यशश्री सापडल्याचा फोन घरातील लोकांना आला, परंतु यशश्री सापडली ती मृत अवस्थेमध्ये. आईवडील हॉस्पिटलला गेले. हत्या झालेली नेमकी ती मुलगी कोण? कारण की तिच्या अंगावरती आणि तिच्या प्रायव्हेट पार्टवरती, शरीराच्या प्रत्येक भागावरती चाकूनी वार करण्यात आले होते. चेहराही दगडांनी ठेचून काढण्यात आला होता. आई वडिलांनी ओळख पटवली ती तिच्या कपड्यावरून. ती होती 22 वर्षे yashashree shinde, नवी मुंबईतील उरण भागामध्ये राहणारी. परंतु कामाला गेलेल्या यशस्वी बरोबर एवढी भयंकर घटना नेमकं कसं काय घडली आणि हे भयंकर कृत्य नेमकं कोणी केलं? पोलिसांना मुख्य आरोपी सापडला का? पोलिसांनी मुख्य आरोपीला नेमकं अटक केलं का? चला ते पाहूया. 22 वर्षे yashashree shinde मुंबईच्या उरण भागामध्ये आपल्या आईवडिलांसोबत राहणारी, बेलापूरमध्ये एका खाजगी कंपनीमध्ये कामही करत होती. 25 तारखेला गुरुवारी ती नेहमीप्रमाणे कामाला गेली. ऑफिस संपल्यानंतर आपल्या मैत्रिणीकडे जाणार असंही आईवडिलांना सांगितले. रोजच्याप्रमाणे सर्व काही घडत होतं. संध्याकाळी 4:30 नंतर आईवडिलांचा आणि मुलीचा कोणताही संपर्क होईना. त्यांनी फोन केला, मेसेज केला, परंतु समोरून काही रिप्लाय आला नाही. साहजिकच कुटुंबातील लोकांनी यशस्वी ज्या ठिकाणी काम करते तिच्या मैत्रिणींना फोन केला आणि ती जिथे जिथे जाऊ शकते तिथे तिथे शोध घेतला, परंतु यशस्वी काही सापडली नाही. त्यामुळे आई वडिलांनी उरण पोलीस ठाण्यामध्ये यशस्वी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी यशस्वीचा शोध चालू केला. कंपनीमध्ये ती जिथे जिथे जाऊ शकते तिथे तिथे शोध घेतला. तिच्या मोबाईलची पूर्ण कॉल हिस्ट्री काढली. त्यामध्ये त्यांना एक क्लू मिळाला. ती एका नंबरवरती वारंवार बोलत होती. पोलिसांनी तो नंबर डायल केला, परंतु तो बंद लागला. हा फोन नंबर बंद झाला तेव्हा यशस्वीचा फोन नंबर देखील बंद झाला होता. पोलिसांनी त्याचं लास्ट लोकेशन ट्रॅक केलं. त्या मोबाईलचं लास्ट लोकेशनही निघलं उरणमधलंच. पोलिसांनी तो नंबर कोणाचा आहे हे चेक केलं. त्यामध्ये नाव आलं ते दाऊद शेख या मुलाचं. इकडे आई वडील आपल्या परीने आपल्या मुलीला शोधत होते. 26 जुलैची रात्र झाली. रात्रीचे 2 वाजले तेव्हा उरण पोलीस ठाण्यामध्ये एक कॉल आला. एका मृतदेहाची उरण रेल्वे स्टेशनच्या पाठीमागच्या भागात सापडल्याची माहिती मिळाली. पोलिसांना मृतदेह सापडला, पण तोही भयंकर अवस्थेत. छातीवरती, पोटावरती, पायावरती आणि प्रायव्हेट पार्टवरती अनेक जागेवरती चाकूनी वार केलेले होते. चेहराही दगडांनी ठेचून काढण्यात आला होता. त्यामुळे मृतदेह कोणाचा हे पोलिसांनाही कळले नाही. परंतु उरण पोलीस ठाण्यामध्ये एक तक्रार दाखल झाली होती मुलगी बेपत्ता असल्याची. त्यामुळे पोलिसांनी सर्वात अगोदर त्या कुटुंबाला फोन केला. तोपर्यंत पोलिसांनी मृतदेह हॉस्पिटलमध्ये नेला होता. कुटुंबातील लोकांनी मृतदेह पाहिला आणि सर्वांचा थरकापच उडाला. त्या मृतदेहाची ओळख पटली ती तिच्या कपड्यांवरून. ती होती कामाला जाऊन बेपत्ता झालेली 22 वर्षीय जयश्री शिंदे. या घटनेनंतर पोलिसांनी सर्व ताकद लावली. यशस्वीची एवढी निर्घृणपणे हत्या कोणी केली? पोलिसांनी यशस्वीच्या आईवडिलांकडे चौकशी केली.
त्यावेळेस कुटुंबातून एक व्यक्तीचं नाव सांगण्यात आलं. त्या व्यक्तीचं नाव होतं दाऊद शेख. आणि पोलिसांनीही जेव्हा नंबर चेक केला होता तेव्हाही त्यांना ते दाऊद शेख मुलाचंच नाव सापडलं होतं. त्यामुळे पोलिसांचा सर्व फोकस गेला तर दाऊद शेखवरती. पोलिसांनी दाऊद शेखला शोधण्यासाठी काही पथके तयार केली, परंतु इकडे जोपर्यंत जयश्रीचा हत्यारा सापडत नाही तोपर्यंत जयश्रीचा मृतदेह ताब्यात घेणार नाही असं कुटुंबियांनी मागणी केली. पोलिसांनी जयश्रीच्या आईवडिलांना विनंती केली. त्यानंतर आईवडिलांनी जयश्रीचा अंत्यविधी केला. पण इकडे पोलिसांना प्रश्न पडला होता, यशश्री ज्या मुलासोबत बोलत होती तो दाऊद शेख नेमकं कोण आणि त्याबरोबर जयश्री एवढ्या वेळ का बोलत होती? माध्यमांच्या माहितीनुसार 2014मध्ये दाऊद शेख या तरुणाने यशश्रीचा विनयभंग केला होता. त्याबद्दल कुटुंबातील लोकांनी त्याच्या विरोधात FIR दाखल केली होती आणि त्याला अटकही झाली होती. दाऊद जेलमधून आल्यानंतर काही दिवस कर्नाटकला गेला. त्यानंतर पुन्हा मुंबईमध्ये आला आणि पुन्हा यशश्रीशी कॉन्टॅक्ट केला. त्यांनी यशश्रीला माफीही मागितली. त्यानंतर यांच्या दोघांमध्ये वारंवार कॉल होत राहिले. जेव्हा यशश्री आणि दाऊद कॉलवरती बोलायचे तर ते एक एक तास फोनवरती बोलायचे. याच फोनच्या रेकॉर्डवरून पोलिसांना एकतर्फी प्रेमातून घडलेली ही घटना वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दाऊदला ज्या मुलीमुळे जेलमध्ये जावं लागला तो राग त्याच्या मनात होता. त्याचाच बदला घेण्यासाठी त्यांनी जयश्रीला आपल्या प्रेमामध्ये पाडले आणि त्यानंतर तिची निर्घृणपणे हत्या केली असा पोलिसांनी संशय व्यक्त केला आहे. पोलिसांनी दाऊद शेखला अटक केल्याचं असं सांगितलं जात आहे. आणि इकडे जयश्रीचे आईवडील आणि कुटुंबातील लोकांनी आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे.